रामकृष्ण हरी. नमस्कार. T V next मराठीमध्ये मी साक्षी. आमदार राजेश क्षीरसागर हे स्थानिक अ, विकास कामांसाठी नेहमीच आपलं लक्ष अंकित करत आले आहेत, ज्यात रस्ते, ड्रेनेज, हद्दवाढ अशा अनेक विकास कामांवर त्यांनी आतापर्यंत खूप काम केलेलं आहे आणि या आता पंढरीच्या वारीमध्येही त्यांचा असा सांस्कृतिक बहुमोल असा वाटा आहे. तर आता ज्या वारीमध्ये अ, चांदीचा रथ जो कोल्हापुरातून नंदवाळपर्यंत नेला जाणार आहे, त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींची पालखी बसवली जाणार आहे, तो आमदार राजेश क्षीरसागर यांच्याकडून समर्पित करण्यात आलेला आहे. तर नक्कीच त्याच्याबद्दल आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्ते.
अ, चांदीचा रथ आता तुम्ही अ, दिलेला आहे वारकऱ्यांसाठी आणि अम, नेहमीच असं तुम्ही छान काम करत आलेलं आहेत. म्हणजे एकूणच तुमचं आणि एक विठुरायाचं एक वेगळं नातं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, निश्चितपणे प्रति पंढरपूर म्हणून नंदवाळला आपण म्हणतो. लाखो भाविक या वारीमध्ये असतात आणि हा रथ जुना होता. मला असं वाटलं की माझ्या आई-वडिलांच्या स्मरणार्थ या ठिकाणी एक चांगला रथ देण्यात यावा म्हणून एकशे वीस घनफूट सागवान त्या ठिकाणी घेतलं आणि सत्तर किलो चांदी त्यावर मढवली. अशा पद्धतीने एक सुंदर रथ आई-वडिलांच्या स्मरणार्थ मी या वारीसाठी अर्पण केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं अनेक लोकांच्याकडं पैसे असतात, अनेक लोकांच्याकडं देण्याची इच्छा असती, असं नाही असं नाही आहे, पण विठ्ठलानं तो माझ्याकडून रथ करून घेतला यात मला मोठा आनंद वाटतो.
मग हा संकल्प तुमच्या मनात कधी आला की म्हणजे चांदीचा रथ करावा विठुरायांसाठी?
नाही, निश्चितपणे बघा, आपण जर पाहिलं तर रुक्मिणी देवी रुसून या ठिकाणी पंढरपूरला गेली, चंद्रभागेच्या तीरावर गेली आणि त्या ठिकाणी मग विठ्ठलराया तिला मनवण्यासाठी आले, पण ते त्या ठिकाणी स्थायिक झाले. आणि मग त्यांना भेटण्यासाठी वर्षातून एकदा महाराष्ट्रातील तमा तमाम मराठी जन वारीच्या रूपात त्या ठिकाणी जातात. आणि म्हणून एक वेगळं या ठिकाणी महत्त्व विठ्ठलाला किंवा त्या पंढरीला आहे. आणि हे होत असताना प्रत्येक जण आपल्या जीवनामध्ये विठ्ठलाच्या एक वेगळ्या विठ्ठलाला एक वेगळ्या रूपात पाहत असतो. मला आपल्याला सांगायला आवडेल की मी ज्या ज्या वेळेला प्रवासात असतो त्यावेळी विठ्ठल ऐकत असतो. मी दिवसात एक चाळीस पन्नास मिनिटं माझ्या स्वतःसाठी व्यायाम करत असतो, त्यावेळी देखील मी विठ्ठल ऐकत असतो. विठ्ठल ऐकण्यात एक वेगळी ऊर्जा आहे आणि खऱ्या अर्थानं विठ्ठलाचं जे विठ्ठलाच्या आपल्याला जे काही आशीर्वाद आहेत त्या माध्यमातून आपलं जे काम होतं ते फार मोठं होतं. मी नेहमी पाहतो, झालेल्या कोविडमध्ये देखील एक अजय अतुलचं एक गाणं होतं, तू जिथं पाहतोस तिथं मी आहे, तुझ्या मदतीला मी आलेलो आहे, असं विठ्ठलाची ख्याती आहे. डॉक्टरांच्या रूपात आलेलो आहे, नर्सच्या रूपात आलेलो आहे, अनेक एन जी ओज असतील त्यांच्या रूपात मी आलेलो आहे. म्हणजे विठ्ठल हा सर्व आहे, सर्व काही आहे आणि म्हणून माझं विठ्ठल विठ्ठलावर एक वेगळी श्रद्धा आहे.
अ, याचा प्रारंभ कधी केला होता रथाचा?
नाही, आपण रथ हे गेल्या वर्षीच मला वाटतंय वारीच्या वेळेला त्या ठिकाणच्या काही लोकांनी बोलून दाखवलं की आम्हाला चांदीचा रथ करायचा आणि ते दहा किलो चांदी लागते.
आणि मग म्हणलं दहा किलो चांदी लागते तर मी पाच किलो चांदी दिली, त्यावेळी जाहीर केली. पण नंतर मला ते लोक एकूण भेटून गेले की ही नाही दहा किलो, अशा पद्धतीने सत्तर ऐंशी किलो चांदी लागते. मग मला विठ्ठलानं ती एक बुद्धी दिली की काही असो, कुणाकडं काही विशेष आता किती लोकांच्याकडे मागत जाणार. तर मी जसं म्हटलं तर तसं की अनेक लोकांच्याकडं पैसे असतात, अनेक लोकांच्याकडे चांदी असेल, अनेक लोकांचं मन देखील असतं करावं, पण विठ्ठलानं ते माझ्याकडून करून घेतलं, हे यात मला मी माझं भाग्य समजतो.
बाकीचं आणखी काही नियोजन आहे का?
नाही, संपूर्ण वारीच्या यात्रा जी आपली वारी जी होणार आहे म्हणजे विठ्ठल मंदिर मिरजकर तिकटी ते नंदवाळपर्यंत या ठिकाणी पूर्ण सोयीसुविधा राहाव्यात यासाठी मी जिल्हाधिकारी असतील, जिल्हा जिल्हा परिषदेचे सी ओ, महानगरपालिकेचे प्रशासक यांची एक बैठक घेतलेली आहे. त्या ठिकाणची स्वच्छता, त्या ठिकाणचे रस्ते, एकंदरीत सर्व सोयीसुविधा की जेणेकरून भक्तांना त्या ठिकाणी कुठल्या अडचणीला सामोरं जावं ला लागता कामा नये. तीन चार ठिकाणी प्रसाद वाटण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि यावर यावर वर्षीचा हा वारीचा सोहळा हा अत्यंत वेगळा असेल असं मला वाटतं.
अ, तर नक्कीच आता आपण ऐकलं आमदार राजेश क्षीरसागर यांच्या माध्यमातून चांदीचा रथ जो वारकऱ्यांना दिलेला आहे त्याबद्दलचं त्यांनी नियोजन कशा पद्धतीनं केलेलं आहे आणि त्याचा प्रारंभ कधी झाला हे आज आपण आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. अ, धन्यवाद सर.
धन्यवाद.